आमची ताकद प्रदीर्घ राजकीय आणि सामाजिक अनुभव, ग्रामपंचायत स्तरापासून सुरुवात, खंडाळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामीण राजकारणाची आणि प्रश्नांची सखोल जाण, राज्य आणि देश पातळीवरील अनुभव, गंगाखेड विधानसभा आणि परभणी लोकसभा निवडणुकांचा प्रत्यक्ष अनुभव, ज्यामुळे मोठ्या प्रशासकीय यंत्रणेकडून कामे कशी करून घ्यावीत याचं अचूक कौशल्य, संघटनात्मक कौशल्य, विविध पक्ष संघटनांमध्ये महत्वाच्या पदावर काम केल्यामुळे कार्यकर्त्यांचे जाळे आणि दांडगा जनसंपर्क असे गंगाखेड पंचायत समिती मरडसगाव गणातील एकमेव वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अधिकृत उमेदवार Bhosale Vishnudas Shivaji यांना गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा. लक्षात ठेवा, गॅस सिलेंडर.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.